नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. सहवास भाग 2. त्या दिवशी आई आणि बाबामध्ये खूप वाद झाले होते. तसं बरेच दिवस काहीतरी चाललं होतं त्यांच्यात. मला खात्री आहे बाबांचं आणि तुझं अफेअर होतं आणि ते आईला समजलं असणार. तो धक्का ती फार दिवस सहन करू शकली नाही. खूप स्ट्रेस होता तिला, मी बघत होते. त्यामुळेच मायोकार्डिकल इन्फार्क्टने ती गेली. मी इतकी पण लहान नव्हते ना. तिच्या जाण्याचं कारण मला पक्क माहिती आहे. सागर म्हणाला, साक्षी तुझ्या मनाने रचलेल्या कहाण्या सांगू नकोस, नाहीतर हे सगळं आईने भरवलं असणार तुझ्या डोक्यात. तसं अजिबात नाहीये. कितीतरी वेळा तुला सांगून झालंय. अनुला आधीपासूनच कार्डिकल प्रॉब्लेम होता, त्याची ट्रीटमेंटही चालू होती. दुसरी गोष्ट, तुला आईची उणीव भासायला नको म्हणून प्रिया आणि मी लग्न केलं. तेव्हा आई पुण्यात आणि आपण बँगलोरला होतो. आई तिच्या हट्टी स्वभावानुसार बँगलोरला यायला तयार नव्हती आणि लगेच पुण्यात शिफ्ट होणं मला शक्य नव्हतं. केवळ तुझ्यासाठी मला हे लग्न करावं लागलं. प्रियाचं आणि अनुचं किती छान जमायचं, त्यांच्यामध्ये किती घट्ट बॉन्डिंग होतं, तुला तर माहीतच आहे ना. आणि हीच प्रिया घरी आली की सगळ्यात जास्त तुला आनंद व्हायचा ना. साक्षी म्हणाली, हो व्हायचा. ती तुझी आणि आईची मैत्रीण होती तेव्हा तुझ्यापेक्षा आई आणि ती जास्त क्लोज होत्या. अगदी मान्य आहे. पण नंतर एक एक गोष्टींचा उलगडा झाला मला. तुमच्या अफेअरबद्दल आईला डाऊट नको यायला म्हणून हे सगळं नाटक होतं प्रियाचं. प्रियाचं सारखं घरी येणं, माझ्याशी गोडगोड वागणं आणि आईशी फ्रेंडशिप. साक्षीचं हे बोलणं ऐकून प्रिया रडवेली झाली होती. अगदी कित्येक वेळा या मुलीची समजूत काढली आहे. आमच्या लग्नाचं कारण फक्त तू आणि तूच आहेस, पण तिला विश्वासच वाटत नाहीये. साक्षी म्हणाली, एनिवे तुम्ही लग्न केलं मला काही याचा इश्यू नाही. तसंच बाबा आयुष्यभर एकटा कसा राहिला असता. पण प्रिया, तू माझी आई कधीही होऊ शकत नाहीस. आपलं नातं आधी जे होतं ना तेच राहणार. तुमच्या रिलेशनशिपबद्दल मला काही बोलायचं नाही, but you will never take my mother's place. साक्षीचे बोलणे ऐकून सागर आता आत निघून गेला होता, तर प्रियाचा पुतळा झाला होता. साक्षी म्हणाली, हेच सगळं कित्येकदा झालं आहे. पुन्हा पुन्हा तेच मी बोलायचं आणि बाबा आणि तू हर्ट होणार आणि मीच गिल्टी असल्याचं मला फील देणार तुम्ही. Not acceptable any more. या प्रिया, माझं एवढंच म्हणणं आहे की तुझं आणि माझं रिलेशन आधीपासून जे होतं ना तेच राहावं. तू माझी आई म्हणून घेऊ नकोस स्वतःला. प्रिया, तू माझी फ्रेंडच राहा, इतकंच. तू आणि बाबा का नाही समजू शकत? आणि माझी आणि आईची आठवण आली की मी आउट ऑफ माइंड होते आणि हे सगळं घडतं. I am sorry but try and understand.
आता या बाबाजला कोण समजावणार? साक्षीचं बोलणं ऐकत असलेली प्रिया तिला म्हणाली, I am okay. तुझ्या बोलण्याचं मला नाही वाटत काय. अणुवर असलेलं तुझं प्रेम मी समजू शकते. चल आता आणि बोल तुझ्या बाबाशी आणि चल जाऊया आपण बाहेर त्या थाय फूड्स जॉईनला. साक्षी आत गेली आणि सागरची समजूत काढू लागली. अगदी त्याच्या गळ्यात पडून त्याला म्हणाले, बाबाज, मी आईला खूप मिस करते रे. प्रियावर आणि तुझ्यावर माझा राग नाहीये, पण प्रियाने माझं नातं बदलणं मला मान्य नाही कधीच. प्रियाने आईसारखं मला जवळ घेत बेटा बाळा म्हटलं की माझं डोकं फिरतं रे. सागर, मी ही गोष्ट एक्सेप्ट केली आहे. मला तिच्या वागण्याचं काहीच वाटत नाही. मी तिला समजू शकते. तू का दरवेळी इतकं मनाला लावून घेतोस? चल, साक्षी थांबली आहे, आपण जाऊया बाहेर. प्रियाच्या बोलण्याने सागर थोडा नॉर्मल झाला आणि बाहेर यायला तयारही झाला आणि ते वादळी वातावरण शांत झालं. बाबच, साक्षी म्हणाली, माझी प्री प्रमोशन पार्टी. साक्षीच्या हातातल्या वाईन बॉटल बघून प्रिया म्हणाली, आपण प्लॅन थोडा चेंज करूया का? घरीच पार्टी करूया का? मी ऑनलाईन ऑर्डर करते. बाहेर नेक्स्ट विकेंडला जाऊया. Okay, I don't have any problem. Let's celebrate here only. Priya, Italian order करूया का? नाही तर दुसरं तुम्ही सांगा. ओके, मी आजीला फोन करते आणि तिला सांगते इथेच घरी आहे, यायला उशीर होईल म्हणून. साक्षी, तू इथेच थांब की रात्री. उद्या सकाळी इथून जा ऑफिसला. नो वे, मी नाही थांबू शकत. प्रिया, तू पुन्हा त्या विषयाकडे वळतेस. ओके ओके, तुला हवं ते कर. रात्री उशिरापर्यंत तिने वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारत साक्षीने आणलेली वाईन आणि जेवण एन्जॉय करत होते. ओके गाईज, मी निघते. आजी वाट पाहत असेल. मी गेल्याशिवाय झोपणार पण नाही ती. हो, निघ तू. आमच्या हट्टी मातोश्री पुन्हा जागरणाने आजारी नको पडायला. हट्टी नाही रे बाबाश्री, खूप अटॅच आहे माझ्याबरोबर इतकंच. Okay, bye, see you in the next weeks. Sakshi, गाडी सावकाश चालव ग आणि घरी पोहोचल्यावर मेसेज कर. पाठमोऱ्या साक्षीला प्रिया म्हणाली. साक्षी गेली आणि सागर आणि प्रिया पुन्हा बराच वेळ बाल्कनीत गप्पा मारत होते. सागर प्रियाला म्हणाला, प्रिया, आता वेळ आली आहे साक्षीला खरं काय ते सांगण्याची की तू तिची बायोलॉजिकल आई आहेस. आज अनु असती तर हे सत्य तिच्यापर्यंत आपण कधीच पोहोचू दिलं नसतं. पण आपलं लग्न झालं आहे आता, तर का लपवायचं तिच्यापासून? सागर, ती अनुच्या बाबतीत किती हळवी आहे माहिती आहे ना? तिच्यासाठी हा धक्का असेल आणि ती नाही सहन करू शकणार आहे हे. मी तिच्याशी बोलू शकते, तिला रोज म्हटलं तरी पाहू शकते. काही वेळ का होईना तिचा सहवास मला लाभतो, त्यातच मी खूप खुश आहे. आणि तिच्या मनातलं आई म्हणून अणूचं रूप तसंच असावं. ती आता मोठी झाली आहे. तिची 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 काही मतं आहेत, ती आपण स्वीकारणे योग्यच वाटतं रे मला.
होय, मी तिला आईच्या मायेने कधीच गोंजारू शकत नाही, कधी खुशीत घेऊ शकले नाही, याचं दुःख वाटतं कधी कधी. पण जे आहे त्यात मी खुश आहे रे. आपली मुलगी एका मोठ्या कंपनीची DGM होतीये, हा आनंद किती मोठा आहे सागर. प्रिया, तुझ्या ममतेवर तू लगाम ठेवून जगतेस, खरंच तू ग्रेट आहेस. लगाम नाही रे, जे आहे ते माझ्या मनाला, माझ्यातल्या आईला मान्य आहे रे. बरं चला प्रियादेवी, खूप उशीर झालाय, उद्या ऑफिस आहे. सागर, मला काय वाटतं, साक्षी 2 ते 3 महिने आता तिकडे राहणार, तर तिला बऱ्याच गोष्टी बरोबर घ्याव्या लागणार, म्हणून उद्या मी तिला घेऊन शॉपिंगला जाऊ का ऑफिसनंतर? आधी विचारून घे तिला आणि मग ठरव. ओके चला, खूपच उशीर झाला रे. दुसऱ्याच दिवशी सकाळी ऑफिसला पोहोचल्यावर प्रियाने साक्षीला फोन केला. हॅलो साक्षी, अगं तू काल फोन नाही केलास पोहोचल्याचा, आणि मीही विसरले, रात्री बराच उशीर झाल्याने. बरं ऐक, संध्याकाळी माझ्याबरोबर येशील का शॉपिंगला? साक्षी म्हणाली, प्रिया अगं आज बहुतेक नाही जमणार मला, इथेच उशीर होईल ऑफिसमध्ये आणि पुढचे 2 दिवस पण अवघडच वाटतंय, आपण नंतर जाऊया का कधी? प्रिया म्हणाली, तुझा आवाज का असा लो वाटतोय, झोप झाली नाही का? Are you okay बेटा? साक्षीने काही न बोलता फोन कट करून टाकला. प्रियाला तिच्या अशा वागण्याची एव्हाना सवय झाली होती, त्यामुळे याचं काहीच तिला वाटत नाही. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.